एक कायम असा आरोप होतो की जोपर्यंत NDAचं सरकार होतं तोपर्यंत ते असं सांगायचे की धान्याची कोठारं भरलेली आहेत, पुढचे इतके वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष पुरेल एवढा धान्य साठा आहे. आणि अचानक गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः तुम्ही कृषी मंत्री झाल्यानंतर आता एकदम असं दिसतंय की आपण गहू आयात करतोय, डाळी आयात करतोय. तर हे नेमकं काय झालंय? म्हणजे
आहे की त्याचं कारण असे प्रश्न किंवा असे जे बोलतात त्यांचं एकंदर देशाच्या शेतीच्या बद्दलची, अन्नधान्याच्या स्थितीबद्दलचं त्यांना पुरेसं ज्ञान नाही आहे. गेल्या 15 वर्षामध्ये भारतानं ऑइल सीड, तेलबिया, खाद्यतेल आणि पल्सेस म्हणजे डाळी ह्या गेली 15 वर्ष भारताने आयात केलेल्या आहेत. ते देवेगौडांच्या नंतरचं गुजरालांचं राज्य असो, वाजपेयी साहेबांचं राज्य असो, आत्ताचं राज्य असो, आपल्या देशामध्ये साधारणतः 18 मिलियन टनची गरज डाळीची आहे. 14 मिलियन टनचं आपल्याकडं उत्पादन होतं. त्यामुळे ती जी गॅप आहे ती आपण नेहमी परदेशातनं भरून काढतो. डाळीचं पीक असं आहे की त्या ठिकाणी पाऊस ज्या ठिकाणी नसतो अशा, म्हणजे पाऊस नसतो याचा तर पाणी हक्काचं नसतं, अशा प्रकारचं ती जिरायत पीक आहे आणि त्यामुळं खूप वेळ त्याच्या उत्पन्नात चढउतार असतो. आणि जिरायत पिकाला पाण्याची खात्री नसली तर त्याची उत्पादकता किती त्याच्यावर परिणाम होत असतो. आणि शेतकऱ्याचा कल जिथं पाणी आहे तो डाळीचं पीक घेणार नाही, तो अन्य पीक घेईल की ज्याच्यातून त्याला 2 पैसे अधिक मिळतील, त्याला प्रपंच चालवायचा आणि त्यामुळं तो त्याचा निर्णय काही चुकीचा आहे मी म्हणणार नाही. तर आज देशाचा अन्नमंत्री म्हणून माझ्यापुढे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आज हिंदुस्थानामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये, विशेषतः गेल्या वर्षी स्वातंत्र्याच्या नंतर कधीही नव्हतं एवढं धान्य पिकलं, विशेषतः गहू आणि तांदूळ. त्याच्यामुळं माझ्याकडं गोडाऊन्स कमी आहेत. आजही तुम्हाला मी पंजाबमध्ये नेऊन दाखवेन, हरियाणामध्ये दाखवेन की ओपन खाली अशी फरशी बसवलेली आहे, त्याच्यावर गहू ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ताडपत्री येऊन झाकून ठेवलेली आहे, कारण गोडाऊनची कपॅसिटी संपलेली आहे. त्यामुळे आजसुद्धा देशामध्ये स्टॉक्स आहेत, पुरेसे स्टॉक्स आहेत. गहू देशाला 11-12 महिने पुरेल एवढा गहू आहे. अजून गव्हाचं पीक पुढचं यायचं आहे, पण त्यापूर्वीच्या पिकात तांदूळसुद्धा आपल्याकडे आहे. पण एक गोष्ट खरी आहे की यंदाच्या वर्षी 21 ते 22% पाऊस हा कमी पडला आणि त्याचा परिणाम खरीप पिकावर झाला आणि खरीप पिकावर जो झाला त्याच्यामुळं काही उत्पन्न विशेषतः तांदळाचं त्याच्यावर विपरीत परिणाम झालेला आहे. मी गेले 3-4 दिवस असं बघितलं की काही लोक माझ्याबद्दल टीका करतात की हे कशासाठी असं बोलले. असं आहे की त्याच्यात समजून घेतलं पाहिजे. आज जर आपल्या देशामध्ये 3 हंगाम असतात, खरीप, रबी आणि उन्हाळी. समजा खरीपमध्ये एखादं पीक कमी पडलं तर आमचा हा प्रयत्न असला पाहिजे की रबीमध्ये ह्याच्यात भरून काढायचा.
मी बोललो कुठं? मी हिंदुस्थानातले सगळे ॲग्रिकल्चर सेक्रेटरी, राज्यांचे आणि कमिशनर बोलवले आणि उद्याचा रबीचा प्रोग्राम डिस्कस करत असताना त्यांनी सांगितलं की तुम्हाला हवे तेवढं बियाणं देतो, तुम्हाला हवेल तेवढे क्रेडिट देतो, शेतीला शेतकऱ्यांना पैसे द्यायला, तुम्हाला हवा तेवढा खत औषधं देतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी गव्हाचं भाताचं क्षेत्र कमी झालेलं आहे, त्याची भरपाई करण्यासाठी जिथं जिथं झाडांना पाणी आहे त्या सगळ्या राज्यांच्यामध्ये आपल्याला अधिक तांदळाखाली क्षेत्र आणलं पाहिजे आणि ही जी उत्पादनातली घट आहे ती भरून काढली पाहिजे. आपल्याला आयातीच्यावर अवलंबून राहण्याची इच्छा नाही.
महाराष्ट्राला असं नेहमी वाटत आले की दिल्लीच्या तख्तावर marathi माणूस जर बसायचा असेल तर बसला पाहिजे आणि त्या मागच्या इलेक्शनला प्रचारही तसा मोठ्या प्रमाणात झाला होता. तर त्या स्वप्नाचं काय झालं आणि काय होणार?
असं आहे की राजकारण हे स्वप्नावर चालत नसतं, राजकारण हे शेवटी शक्तीवर चालत असतं. तुम्ही घेतलेले निर्णय राबवण्याच्यासाठी तुम्हाला साथ किती ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आज महाराष्ट्रामध्ये असं जर अपेक्षा लोकांची असेल तर महाराष्ट्रात या पद्धतीची कुवत असलेला असं लोकांना कोणी वाटत असेल तर त्याच्या पाठीशी एक मोठ्या प्रमाणात शक्ती जर उभी करू शकली आणि ती शक्ती उभी करून बाहेरच्या राज्यांना सुद्धा त्या संबंधीची आस्था वाटू शकली तर लोक स्वीकारतील. पण त्याच्यामध्ये जर आपण शक्ती उभी करण्याच्यासाठी कमी पडलो तर आपण कमतरता आपल्यातली लक्षात घेऊन आपण आपली पावलं आणि आपल्या अपेक्षा आणि आपली स्वप्न कुठपर्यंत रंगवायची याचं तारतम्य ठेवलं पाहिजे. स्वप्न रंगवण्याच्या संबंधी वास्तवतेचं भान न ठेवता जर पावलं टाकली गेली तर नैराश्य येतं. मी समाजकारणामध्ये आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये नैराश्यावर विश्वास ठेवत नाही. आपण कमी असू, आपण अधिक काम करू आणि अधिक काम करून रिझल्ट देण्याच्या संबंधीचा प्रयत्न करू. आणि त्याच्या बाबतीत मला असं वाटतं की अधिक काम करण्याच्या संबंधीची महाराष्ट्राला मजबूत करणं आणि महाराष्ट्राच्या शक्तीतून हिंदुस्थानला मजबूत करणं आणि हिंदुस्थानच्या शक्तीतून महाराष्ट्रासारख्या सगळ्या राज्यांना मदत करणं हे सूत्र घेऊन जर आपण पुढे जाऊ शकलो तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मनातल्या अनेक गोष्टीवरचं नैराश्यातून आपली सुटका होईल.
एक नेहमी चर्चा हल्ली गेल्या काही दिवसांपासून सुरू झाली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आता स्वतंत्र अस्तित्व ठेवून का आहे? कुठल्याच विषयावर आता तुमचे काँग्रेसचे मतभेद नाही आहेत.
आता साधी गोष्ट, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेवरच आमची आहेत. आम्हाला असं वाटतं की सत्ता ही विकेंद्रित स्वरूपात असली पाहिजे, केंद्रित सत्ता असता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा पक्ष आहे की इतर राज्य जेव्हा तो निवडणुका लढवतो विधानसभेमध्ये तर तिथल्या विधानसभेचा आमचा उमेदवार कोण याचा निकाल मी पक्षाचा अध्यक्ष असला तर मी कधी घेत नाही, राज्याच्या युनिटने घेतला पाहिजे. आम्ही निर्णय कोणचे घेतो? आम्ही राज्यसभेचे घेतो, पार्लमेंटचे घेतो, कारण ते राष्ट्रीय पातळीवर आमच्यावर काम करत असतात. ज्या वेळेला महाराष्ट्रात इथं जिल्हा परिषदेचे निकाल घेतले जातात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, जिल्ह्यातली आमची लिडरशिप त्याचे निकाल घेत असतात, राज्याची लिडरशिप त्याच्यामध्ये निकाल घेत नाहीत. ते फक्त गाईडलाईन ठरवतात आणि त्याच्याप्रमाणे अंमलबजावणी होते का याच्यावर लक्ष ठेवतात. आणि त्यामुळं आज आमचं सगळं सूत्र हे विकेंद्रित स्वरूपामधल्या सत्ताच्या संबंधीचं आहे आणि केंद्रित सत्ता असता कामा नये अशा प्रकारची भूमिका आम्ही मांडत आलेलो आहोत. मला असं वाटतं की हा आमच्यात आणि अन्य पक्षांच्यात फरक आहे आणि त्यामुळं आम्ही जर फरकाने जात असू तर तो फरक नजरेसमोर ठेवून तो विचार बलवान करण्याच्यासाठी आम्हाला पुढे जायला पाहिजे. नंबर 2, आम्ही एक नवी पिढी समोर महाराष्ट्रात तयार करायला घेतली, राज्याच्या अन्य राज्यात सुद्धा घेतली. वेळ लागेल पण त्या त्या पिढीला तयार करणं आणि त्याच्यात एक आधुनिक विज्ञानाच्या संबंधीची संकल्पना, विकासाच्या संबंधी म्हणजे डेव्हलपमेंटल ओरिएंटेड politics, सामाजिक ऐक्याच्या संबंधीची स्पष्ट भावना, समाजातले अन्य घटक असतील हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन वगैरे या सगळ्यांच्यात एक वाक्यता आपण ठेवली नाही तर या देशाचं ऐक्य संकटात येईल, या प्रकारची भावना या सगळ्या वाढवल्या पाहिजेत. आणि हे सगळं करत असताना जग कुठं चाललेलं आहे आणि त्या जगातले होणारे बदल आपण देशांनी आणि महाराष्ट्राने दुर्लक्षित करून चालणार नाही. त्या बदलाला सामोरं जाण्याच्या संबंधीची दृष्टी, शक्ती या देशातल्या या राज्यातल्या नव्या पिढीच्यामध्ये तयार केली पाहिजे आणि ह्याच्यात अधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ही भूमिका आज राष्ट्रवादीची आहे आणि मला असं वाटतं की या भूमिकेनं पुढे जाणारा पक्ष म्हणून त्याची आवश्यकता आहे.
महाराष्ट्रानं सगळ्यात मोठं जे बंड बघितलं सत्तेसाठीचं ते तुम्ही केलेलं बघितलं आणि त्याच्यामुळं त्याच्यापासून आपण एक जे बघतोय ते असं की बंडखोर sharad pawar आणि नेते sharad pawar, तर कुठेतरी मधल्या काळामध्ये या तरुण पिढीसमोर किंवा तरुण पिढीवर बंडखोर शरद पवारांचा जास्त प्रभाव आहे, त्यामुळं आत्ता ह्या प्रमाणात सत्तेसाठी लोक इकडून तिकडे जातात.